नमस्कार, माझे नाव भाग्यश्री भारत वाकोडे आहे. मी आत्ता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव भारतीय जैन संघटना संचालित प्राथमिक विद्यालय, पिंपरी, पुणे अठरा. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला गोष्ट तर आवडतच असेल, हो ना? हो, मला मला पण गोष्ट खूप आवडते. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ते लक्षपूर्वक ऐका. माझ्या गोष्टीचे नाव आहे एकीचे बळ. एक गाव होतं. तिथं एक मनुष्य राहत होता. तो दयाळू होता. त्याला अडल्या नडल्याला तो मदत करी. गावात तंटाबकेडा झाला की न्यायनिवाडा करी. यामुळे गावात त्याच्या शब्दाला मान होता. त्या माणसाचं मात्र एक दुःख होतं. त्याची मुलं आपसात भांडायची. मुलांचे वडील मुलांना सांगायचे, अरे बाळांनो, असं भांडू नका, भांडणं चांगलं नाही. वडील मुलांना सांगायचे. त्यामुळे घरात अशांती चोर पावलाने प्रवेश करते. ती एकदा का घरात शिरली की न कळत सगळ्या गोष्टींचा कब्जा घेते. तिची दृष्ट नजर चांगल्या माणसांनाही बिघडवते. त्यातून माणसं आपसात भांडू लागतात. आपसात भांडल्याने शक्ती कमी होते, पण ती मुले ऐकत नव्हती. वडिलांनी त्या मुलांच्या अशा वागण्यापुढं जणू हातच टेकविले. तो विचार करी, सगळ्या जगाला आपण ज्ञान शिकवतो, पण पोटची पोरं मात्र हाताबाहेर चालली. एकीने राहा, एकीचे बळ शक्ती देते. पुन्हा पुन्हा वडिलांनी मुलांना समजावण्याचा प्रयत्न केला, तरीही ती भानखोर मुले ऐकत नव्हती. त्यांचा भानखोरपणा वाढतच गेला. शेवटी माणसानं विचार केला, मुलांना समजावून सांगणं आवश्यक आहे असं त्यांना वाटायला लागलं. एके दिवशी एका मुलाला जवळ बोलावले. त्याच्या हाती एक काठ्यांचा जुडगा दिला. काठ्या बारीक होत्या. या बारीक काठ्यांचा जुडगा मोडून दाखव, वडील मुलास म्हणाले. मुलाने काठ्यांचा जुडगा मोडण्याचा प्रयत्न केला, तो मोडला नाही. दुसऱ्या मुलाकडे वळत ते म्हणाले, तू सारखा भांडण्यात शक्ती खर्च करतो, आता हा जुडगा मोडून दाखव. मुलाने जुडगा हाती घेतला, मोडण्याचा प्रयत्न केला, त्याचाही प्रयत्न वाया गेला. राहिलेल्या मुलांना काठ्यांचा जुडगा तोडण्यास सांगितला, त्यांनाही ते जमले नाही. प्रत्येकाने आपले बळ वापरून काठ्यांचा जुडगा तोडण्याचा प्रयत्न केला, पण ते तो मोडू शकले नाहीत, वाकवू सुद्धा शकले नाहीत. यानंतर वडिलांनी काठ्यांचा जुडगा सोडला. प्रत्येक काठी वेगळी केली. प्रत्येक मुलाला एक एक काठी दिली. या काठ्या बारीक आहेत. आतापर्यंत सगळ्या एकत्र बांधून त्या मोडण्याचा तुम्ही प्रयत्न केला, त्या मोडता आल्या नाहीत. आता जुडगा सोडला. आपण प्रत्येक सुटी काठी तुमच्या हातात आहे.
काठी मोडण्याचा प्रयत्न करा, वडील म्हणाले. प्रत्येक मुलाने आपापली काठी सहज मोडली. मुलांना केलेल्या कामाचा अभिमान वाटू लागला. आपल्या भांडखोर मुलाकडं पाहत वडील म्हणाले, माझ्या बाळांनो, काय घडले या कृतीतून? आलं का काही लक्षात? सगळ्या वेगवेगळ्या होताच एक एक मोडून पडली. तुमची एक राहिली तर ती काठ्यांच्या जुडग्यासारखी बळकट राहील. आणि जर तुम्ही आपसात दुही केली, भांडत राहिलात तर सहज मोडून पडलेल्या काठीसारखी तुम्ही तुमची अवस्था होईल. एकीचं बळ अमाप असतं, बेकीने शक्तीचा नाश होतो. धन्यवाद.